पाचोरा शहरामध्ये मटका सट्टा दारू जोमात, कारवाई करणारे अधिकारी गेले कोमात. अधिक माहिती अशी की पाचोरा शहराच्या चौघी बाजूला सट्ट्याच्या पिढ्या मोठ्या प्रमाणात थाटात दिसत आहे. जेवढे पाचोरा शहरात मेडिकल नाहीत तेवढ्या सट्ट्याच्या पिढ्या दिसत आहेत. ज्या पाचोरा शहराला स्वच्छ करण्याची आमदार किशोर पाटील यांनी शपथ घेतली त्या शहरामध्ये मटका किंग जोमात, त्यांच्यावर कारवाई करणारे गेले सर्व कोमात. आज सर्वसामान्य जनतेला, मजुरांना काम नसतं, पण या मटक्याच्या लाळसापोटी अनेक लोक बर्बाद झाले. पण हे मटका किंग करोडपती झाले. तसेच मटका किंगच्या हातामध्ये राजकीय पुढारी पाणी भरतात. स्थानिक विरोधक देखील त्यांच्याकडे पाणी भरत असल्याचे बोलले जात आहे. मग या सुंदर पाचोरा शहराला मटक्यापासून छोट्यापासून सुटका होणार का? तसेच पोलीस प्रशासन देखील कारवाई करण्यात समर्थ आहे. जे पोलीसवाले कारवाई करतील ते घरीच जातील, नाहीतर त्यांची बदली होणार. म्हणजेच पाचोरा शहराला बर्बाद करणार भी हम, आबाद करने वाले भी हम. जर बर्बाद करणारे हम है, आबाद करने वाले भी हम है, तो संरक्षण करने वाले कोण है? आज या पिढ्या दिवसभरातून लाखो रुपये कमावतात, अनेकांचे घर उद्ध्वस्त करतात, पण दोन नंबरवाल्यांचे घर सदा भरलेले असतात. त्यांच्या हातामध्ये सोन्याचे कडे, मोठमोठ्या गाड्या, पाच पंचवीस काम करणारे पंटर, शहरामध्ये दहशत निर्माण करणारे पंटर, म्हणजेच कुठेतरी एकतर्फे मटका किंगवाले गुंडागर्दीच बेताब भाषेचे झाले आहेत. यांना हद्दपार करण्याचे पोलीस अधीक्षक हे देखील अपयश आले आहेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी करतील काय यावर आता नवीन आलेले पोलीस अधीक्षक कारवाई करणार का याकडे संपूर्ण पाचोरा, देवळा व ग्रामीण भागातील जनतेची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सर्वसामान्य जनता एकच म्हणते, शहराला दोन नंबर धंद्यापासून मुक्त करा.